दशरथ (दादा) पाटील संस्थापित कला संस्कृती प्रतिष्ठान आयोजित स्वरमय पहाट सकाळी संपन्न झाली. खारेगाव परिसरामध्ये या दिवाळी पहाट सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना ज्येष्ठ नेते दशरथ पाटील, स्थानिक माजी नगरसेवक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रमुख उपस्थितीमध्ये कला संस्कृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष राकेश दशरथ पाटील, साधना विद्या मंदिराच्या संचालिका रा रचना राकेश पाटील यांच्या पुढाकाराने सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये प्रसिद्ध गायक प्रशांत काळुंद्रेकर, गायक अभय बापट, प्राची कोकीळ, सूरनवा ध्यासनवा फेम मेघना काळुंद्रेकर, निवेदक दिलीप जोशी यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रम प्रसंगी सहयोग संस्था साधना विद्या मंदिर, जय भारत स्पोर्ट्स क्लब, साने गुरुजी वाचनालय, जरीमरी नवरात्र उत्सव मंडळ तसेच समन्वयक नितीन कोरगावकर, प्रसाद सरफरे, महेंद्र पाटील, राजाराम गांगरकर, अमित खांडेकर, रुपेश चव्हाण, नितीन कदम, रुपेश शिंदे, सुहास सावंत इत्यादींचे विशेष सहकार्य लाभले. सदर कार्यक्रमाला समस्त पाटील कुटुंबीय तसेच गजानन पवार, प्रभाकर पवार, सुधीर पाटील, डॉक्टर राम माळी, गणेश पाटील, संतोष पाटील, मधुकर मुळीक, इतर मान्यवर, रसिक प्रेक्षकांची एकच गर्दी येथे झाली होती.
मनापासून अभिनंदन करतोय. आणि विशेषतः या स- या कार्यक्रमाकरता साने गुरुजी जय भारत स्पोर्ट क्लब ही सर्व संस्था ज्या आहेत त्या संस्था जे काही सहकार्य लागायचं ते अपेक्षित सहकार्य करत असतात. परंतु या ठिकाणी एका जरीमरी देवीचा उल्लेख झाला म्हणून सांगू, सांगू इच्छितो. ज्या जरीमरी देवीच्या मंदिरात आम्ही लहानपणी अभ्यास करायचो, कारण घरात जागा कमी असायची, घरी क- असायची, त्यामुळे मंदिरात अभ्यास करतो. त्याच मंदिरात आम्ही व्यायामशाळा का- काढली. त्याच शाळा मंदिरामध्ये इंग्रजीचे आम्ही वर्ग सुरू केले आणि त्याप्रमाणे तिथेच आम्हाला सद्बुद्धी सुचली की या ठिकाणी एक व्यायामशाळा बांधावी. व्यायामशाळा बांधली, वाचनालय बांधले. त्या मंदिरातूनच आम्हाला प्रेरणा मिळाला आणि म्हणून जरीमरी देवीचा प्रसाद आम्हाला खूप मोठा मिळाला. आणि या ठिकाणी आपण जो नवरात्रोत्सव भरत असतो तो देवीचा साक्षात्कार म्हणून भरत असतो. आणि आज या ठिकाणी आमचे सर्व रसिक आणि विशेषतः आमचे नगरसेवक सन्माननीय उमेशजी पाटील असेल, राकेशजी पाटील असेल आणि नितीन कोरगावकर यांच्या यांचे विचार आणि यांची प्रेरणा सदस्य ह्या कार्यक्रमाला असतेच. सर्व सन्माननीय गजानन पवार असेल का किंवा आणि विशेषतः म्हणजे आमचे प्रशांत कालुंद्रेकर यांनी संपूर्ण या त्यांच्या या सर्व मैफिली या ठिकाणी दिली आणि अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम केला, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
गायकांच्या साठी अभय बापट, प्राची कोकीळ आणि मेघना काळुंद्रेकर. मी युनिव्हर्सिटीमधून डिप्लोमा इन क्लासिकल म्युझिक त्यांनी केलेलं आहे. पंडित फिरोज दस्तूर यांच्या त्या शिष्य आहेत. वेगवेगळ्या वाद्य एकत्रितपणे सत्कार आणि त्यांचा उचित सन्मान.
प्रशांत काळुंद्रेकर यांच्यासाठी जोरदार टाळ्या व्हायला हव्यात. गेल्या अनेक वर्षांचा हा स्नेह जो आहे हा या अशा प्रसंगी.
माननीय श्री दशरथ (दादा) संस्थापित कला संस्कृती प्रतिष्ठानच्या वतीनं हा जो सुरमई पहाट हा कार्यक्रम झालेला आहे त्यामध्ये आपला सर्वांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. सर्व जे नागरिक मंडळी इथे बसलेली आहेत त्या सर्वांना मी एकच सांगेन की आपण दिवाळीच्या दिवशी जे काही सण उत्सव आपल्याकडे नेहमीच येतात, पण आता आपण या दिवाळीला एवढं सांगू इच्छिते की ज्यांच्या घरी दिवे देखील लागले नाही अशी देखील मंडळी आहेत, त्या सर्वांसाठी आपण प्रार्थना करूया. आलेल्या नैसर्गिक आपत्तीनंतर जे लोक आज त्रासात आहेत त्यांच्यासाठी देवापुढे खूप खूप आशीर्वाद मागूया आणि त्यांची दिवाळी देखील छान व्हावी असं म्हणूया. एक पणती लावूया, एक पणती लावूया अशा लोकांसाठी ज्यांच्या घरी आज दिवे लागले नाहीयेत. आसपासचा परिसर स्वच्छ करून आपण जे पाहतो त्याचप्रमाणे आपल्या मनातले कोपरे स्वच्छ करूया. जळमटं जाऊ दे, सर्व खिडक्या दारे उघडून या सर्व जळमटांना पुसून टाकूया. रांगोळी काढूया टिपक्यांची आणि पुन्हा एकदा घर जोडूया. असे सण उत्सव साजरे करण्याचे भाग्य सर्वांच्या नशिबी नसते, त्यामुळे आपण ज्या गोष्टीचा आस्वाद घेतो त्याचा भरभरून आस्वाद घ्या. आयुष्यामध्ये येणाऱ्या संधी, नवनवीन संधी तुम्ही जगून घ्या असं मी म्हणेन. आणि या दीपावलीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. परत एकदा छोटंसं एक म्हणायचं राहिलं माझं, आपल्या या कार्यक्रमामध्ये दरवेळेला ज्यावेळी संगीतमय मंड हे जे वातावरण होतं आणि ही जी मंडळी इथे उपस्थित असतात, पण आज मी एक विशेष आभार मानेन प्रशांतजींचे तर आहेच आहेत, कारण त्यांनी आपली ही जी पहाट आहे ही सुरमई केलेली आहे, पण त्याचबरोबर बासरीवर फुंकर घालून या दादांनी आज आपल्याला अगदी मंत्रमुग्ध करून दिलं आहे. अगदी रिअलमध्ये बासरीचा आस्वाद आपण आज इथे घेतलेला आहे. नेहमीच आपण त्या सिंथेसायझरवर देखील पाहतो, पण आज ही खरंच खूप छान झालेलं आहे दादा, खरंच खूप धन्यवाद. आणि आम्हाला तुम्हाला पुन्हा एकदा ऐकायला आवडेल. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो दादा कोकणची निळी निळी खाडी, हो दादा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी, भव्या अबोली फुलांचा ताटवा, हो भव्या अबोली फुलांचा ताटवा, हिच्या घोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो.
होळी काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडाची जवळून मापवा, उंची माडाची या जवळून मापवा, हिच्या घोवाला कोकण दाखवा, हो हो माहेराला जाते ही नाखवा, हिच्या घोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो. अरे नाखवा.